आकाशवाणी मुंबई सदया कर्देकर कर प्रादेशिक बातम्या देत आहे देशातली देवालयं केवळ धार्मिक महत्वाची स्थळं आहेत असं नाही तर पर्यटनाच्या माध्यमातून आर्थिक विकासाचा मार्ग प्रशस्त बनवणारी केंद्र आहेत आणि देशाचा समृद्ध सांस्कृतिक वारसा आहेत असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे आसाममध्ये गुवाहाटी इथं जाहीर सभेत ते बोलत होते या कार्यक्रमात एकंदर अकरा हजार पाचशे नव्याण्णव कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नवी दिल्लीत राष्ट्रकुल विधी शिक्षण संस्थेच्या महाधिवक्ता आणि महान्यायवादी परिषदेच्या समारोप समारंभाला संबोधित करणार आहेत या संमेलनात राष्ट्रकुल देशांचे महाधिवक्ते तसंच आशिया प्रशांत क्षेत्र आणि कॅरेबियन द्वीपसमूहातल्या देशांच्याही महाधिवक्त्यांचा समावेश आहे उल्हासनगर इथं पोलीस ठाण्यात घडलेली गोळीबाराची घटना ही जमिनीच्या वैयक्तिक वादातून घडली असून शिवसेना भाजपा आणि राज्य सरकारशी याचा काहीही संबंध नाही असं शिवसेनेचे प्रवक्ते आणि सचिव आमदार किरण पावसकर यांनी आज मुंबईत सांगितलं राज्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम आहे त्यामुळे विरोधकांनी या घटनेला राजकीय रंग देऊ नये असं ते पुढे म्हणाले राज्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असल्याची टीका प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी केली आहे ते आज मुंबईत त्यांच्या निवासस्थानी वार्ताहर परिषदेत बोलत होते राज्यात राजकीय टोळीयुद्ध सुरू झाली असून अराजकता माजली आहे सत्ताधारी पक्षाचे आमदार गणपती मिरवणुकीत पिस्तूल काढतात पोलीस ठाण्यात गोळीबार करतात आमदाराचा मुलगा अपहरण करतो हे सगळं कॅमेऱ्यात कैद होत यांच्यावर यू ए पी ए कायद्याअंतर्गत कारवाई व्हायला हवी होती असंही ते म्हणाले आता भाजपनं या प्रकरणांमध्ये त्यांची अधिकृत भूमिका सांगावी असं आदित्य ठाकरे म्हणाले बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेली सखोल स्वच्छता मोहीम ही व्यापक होत असल्याबद्दल कौशल्य विकास उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आनंद व्यक्त केला आहे सखोल स्वच्छता मोहिमेमध्ये आज सक्रिय सहभाग घेतल्यावर ते बोलत होते स्वच्छ आणि सुंदर मुंबईसाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढाकार घ्यावा आणि या मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं तळागाळातल्या केंद्र सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी निघालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ गावागावातल्या नागरिकांना मिळत आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे जालना जिल्ह्यातले लाभार्थी सुधाकर मेहत्रे यांनी सांगितलं मला पी एम किसान चा लाभ भेटला माझा भाग हलका आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागात काम करण्याची संधी अनुभवी पत्रकारांना उपलब्ध झाली आहे न्यूज ऑन ए आय आर डॉट जी ओ व्ही डॉट इन स्लॅश व्हेकन्सीज या संकेतस्थळावर एडिटोरियल एक्झिक्युटिव्ह स्लॅश न्यूज रीडर कम ट्रान्सलेटर ॲट आकाशवाणी मुंबई या अंतर्गत तुम्हाला यासाठीची जाहिरात पाहता येईल या पदासाठी अर्ज करण्याची मुदत येत्या आठ फेब्रुवारीपर्यंतच आहे सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप होत आहे संमेलनाच्या काल दुसऱ्या दिवशी मराठी साहित्यात विनोदाचे गांभीर्याने चिंतन होणं आवश्यक आहे या विषयावर परिसंवाद झाला रेल्वे स्थानकावर गाडीची प्रतीक्षा करणाऱ्या प्रवाशांना वाचनाचा आनंद घेता यावा या उद्देशानं नाशिक रोड रेल्वे स्थानकावर एक छोटं पुस्तक घर सुरू करण्यात आलं आहे या पुस्तक घरामध्ये मराठी हिंदी आणि इंग्रजी भाषेतली पुस्तकं उपलब्ध आहेत नाशिक रोड रेल्वे स्थानकातून दिवसाला सरासरी पंधरा ते वीस हजार प्रवासी प्रवास करतात अनेकदा रेल्वेगाड्यांना विलंब होतो त्यामुळे रेल्वेच्या भूसावळ विभागानं हा अनोखा उपक्रम राबवला आहे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ आणि नानकसाई फाउंडेशनच्या वतीनं संत नामदेव यांच्या सातशे चोपन्नाव्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून राज्यस्तरीय संत नामदेव साहित्य संमेलन नांदेडमध्ये आयोजित केलं आहे संमेलनाची सुरुवात श्री सचखंड गुरुद्वारा इथून सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडीनं करण्यात आली विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवशी भारताची स्थिती भक्कम आहे पहिल्या डावात भारतानं एकशे एक्केचाळीस धावांची आघाडी घेतली आहे आज तिसऱ्या दिवशीचा खेळ सुरू झाल्यावर शुम्मन गिलनं शतक पूर्ण केलं त्याने एकशे चार धावा केल्या शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या दुसऱ्या डावात आठ बाद दोनशे एकतीस धावा झाल्या होत्या याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार